हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त ना? मस्तच राहा, हसत राहा, छान राहा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हा आहे राखी पौर्णिमेच्या दिवशीचा व्लॉग. माझे व्लॉग खरंच खूप लेट आले आहेत, तर खरंच सॉरी म्हणते मी, कारण एडिटिंग वगैरे करायला आणि तिकडून पुण्यावरून आल्यानंतर माझं इथं ब्लाऊजचा वगैरे लोड होता, त्यामुळे उशीर झाला. तर हा व्लॉग राखी पौर्णिमे दिवशी हे सकाळी म्हणजे तिथे तिथेच होते, पुण्यामध्येच होते, त्याच्यामुळे आरतीने त्यांना राखी वगैरे बांधली, कारण ती भैया म्हणते त्यांना, नात्याने ते तिचे असे भाऊ होतात, त्याच्यामुळे त्या पहाटे हे आमचा राखी पौर्णिमेचा कार्यक्रम चार वाजता चालू झाला आहे. तर चार वाजता पहाटे हे निघाले होते तिथून घरातून, तर तिने पहाटे चारला राखी वगैरे त्यांना बांधून घेतली आणि तेव्हापासून आम्ही ते गेले, त्यांना दादांनी जाऊन नाशिक फाट्याला वगैरे सोडून आला. ते गेल्यानंतर मग आमचं परत झोप झाली आणि आम्ही निवांत उठलो. त्याच्यानंतर आमचं चालू झाला राखी पौर्णिमेचा कार्यक्रम दादासोबत वगैरे, बाकी सगळे इथे जेवढे आहेत त्यांच्यासोबत. तर व्हिडिओ पूर्ण बघत जावा, व्हिडिओ कसा वाटतो हे मला कमेंटमध्येही नक्की सांगत जावा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करत जावा. यांनी काय दिलं आरतीला गिफ्ट, तर आरतीला यांनी दिली साडी, कारण ही साडी तिला मी विकायला आणलेली, त्याच्यातली ही साडी तिला आवडली होती, त्यामुळे मग ते बोलले की ठीक आहे साडीच देऊयात, पैसे वगैरे दिले तरी ते काही असं खर्च होऊन जातात, मग ते बोलले की साडीच देतो म्हणून मग हिला सकाळी साडी दिली. आणि बघा भाऊ पाया पडतात, हे बरं आहे, दोन नाते आहेत म्हणजे नंदेचे मिस्टर आणि भाऊ पण. आणि इथे परत आम्ही उठलो, आंघोळ वगैरे झाली आमची आणि नाश्ता इथे चालला होता. मग आरतीने आमच्यासाठी बनवले होते डोसे आणि ती आत बनवत होती. आणि इथे मा माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि दादा मी आम्ही सगळे बसलो होतो. ह्या बघा भोंगळा, म्हणजे आंघोळ करून हा पण नाश्ता करत होता, त्यासोबतच त्याचं आहे ना सकाळपासून त्याचं काम चालू होतं. नंतरून मोठा दादा आला, म्हणजे माझ्या मोठ्या मावशीचा मुलगा आहे हा शंकरदादा, तर तो आला, त्यालाही त्या तिने नाश्ता वगैरे म्हणजे तो जेवण करून आला होता त्या टायमिंगला, नऊ वाजले होते, त्यालाही नाश्ता वगैरे दिला.
दीदी बी ये म्हटले तिकडं आलो तिकडे मी बायको.
आणि मग इथे बघा आमचं आरतीचं ताट वगैरे आणि अशा आरत्या अशा राख्या आहेत ना, सॉरी मी आणल्या होत्या. आणि ह्या आरत्या वगैरे असं आरतीने सगळं म्हणजे तिने सगळं प्रिपरेशन करून दिलं मला. आणि इथे मी टिकली वगैरे लावली आहे बरं का, पण ते तसं दिसतंय कारण त्या कलरची मी टिकली वगैरे लावली होती आणि आवरलं नव्हतं मी काहीच, पण त्याला जायचं होतं कामावर कारण उशीर होत होता त्याला, त्याच्यामुळे ना मग मी तसंच पटकन आवरून आहे ना त्याला राखी बांधून घेतली आणि टिकली सेम त्या कलरमध्ये असल्यामुळे ना तसं दिसतंय. तर त्याचा आता नाश्ता वगैरे झाला होता, त्याच्यामुळे तो नको नको हो असं चाललेलं असतं त्याचं, तो खूप असं म्हणजे बोलतो वगैरे मस्त चालतं. आणि सकाळी हा गेला, त्याच्यानंतर परत आमचं बाकीचं सगळं चालू झालं. इथं मस्क चेष्टा मस्करी वगैरे हे आमचं चालूच असतं. तो गेल्यानंतर मग मला ही आरतीने नाश्ता वगैरे दिला, मग मी नाश्ता मम्मीने मी आणि आम्ही सगळ्यांनी बसून नाश्ता वगैरे केला.
काळा गुलाबजामुन कलवा.
नाही तर दादाचा आणि हृदयचं चालली
तो काळा आहे का म्हणून?
काळाच आहे की.
होती बडबड.
ए, काळा कालवा आहे ना तू?
का- काळा कालवा.
काळा कृष्ण असते म्हणून.
काळा कृष्णा.
काळा कृष्ण आहे का तू?
मग
अरे बापरे.
मग
कधीपासून झाला तू कृष्ण?
हो का ना?
माझ्यापासून.
आजपासून?
हम्म.
ठीक आहे, ठीक आहे. हो बाबा.
अहो, काळा कलर लागला.
खा आता ये.
आता कामाला जाणार आहे.
हो शेट.
माझा इथे आता चालला आहे नाश्ता, तुम्ही पण या नाश्ता करायला.
कसा आहे शर्ट? भारी का?
कवा जायचं मामू? चल. कवा जायचं मामू?
पैसे.
पैसे राणी घे, पैसे हे होतील,
कवा जायचं मामू? कवा
पैसे
गायब होतील.
जायचं मामू?
तुझ्यासारखे लोक असल्यावर काय
बघ तिथं दिसायला गायब होऊ शकते.
चल, मी बी आलो.
परत म्हणशील कुठं गायब झाले दिसेना.
करू मामीकडून पाणी नाही चालत. हा, हे घेऊन जा.
काय रे,
चल चल की लवकर.
कुठं जायचंय? दुकानला जायचंय?
या.
कुठले? गीताकडे जायचं आता अजून. त्या गीता गीता मामा माऊकडे जायचंय. प्रांजल, प्रणव.
गीता माऊ, गीता माऊ, गीता माऊ, गीता माऊ, गीता माऊ, गीता माऊ, गीता.
इथे आता आमचा नाश्ता वगैरे उरकल्यानंतर आम्ही गेलो माझ्या मोठ्या मावशीच्या घरी. तिथे म्हणजे जवळजवळच आहेत सगळे, त्याच्यामुळे काय एवढं प्रॉब्लेम नाही. दादासोबतच मी गेले. नंतर मम्मी आणि आरतीला पण घरात कामं वगैरे होती, पाणी येणार होतं, त्यामुळे ती बसली घरीच. आणि मग इथे परीचं आणि चिंग्याचं वगैरे चाललं होतं इथं. ही माझी मोठ लहान बहीण आहे, म्हणजे पाच दिवसांनीच लहान आहे आणि मी पाच दिवसांनी मोठी आहे तिच्यापेक्षा. म्हणजे दोघींमध्ये ना आमच्या फक्त पाच दिवसाचा फरक आहे. ती पंधरा ऑगस्ट आणि मी दहा ऑगस्ट असं आहे. तर इथे चिंग्याचं चाललं होतं बघा, द दादाला पण लाव, दादाला पण लाव, असं चाल भैयाला दादाला. अजून तेवढा त्यांना तेवढं बोलता येत नाही, लहानच आहेत ते. हे आता त्याला हातात बांधायला लावते तर तो पाय देतोय, त्याला काय एवढं समजणार आहे.
तुला बांधले हृदय.
आणि ही त्याला मारती नालायक, त्याला काय समजतं एवढं, तो लहान आहे अजून, त्याला एवढं काय कळणार आहे.
गीता भाऊजीला व्हिडिओ पाठवीन तुझ्या बापाला बांधलं.
आणि इथे अन्वी, हृदय हृदय यांचं सगळ्यांचं बघा. हृदय परीला अन्वीकडं जायचं, चिंग्याकडं जायचं, चिंगीकडं जायचं. हे ही माझ्या मोठ्या भावाची मुलगी आणि हा वहिनी, आणि त्यांची आत्ताच डिलिव्हरी वगैरे झाली, त्यांना मुलगा झाला आहे.
घात थोडं थोडं.
तर चिंगी बघा इथं कशी खात बसली. आणि इथे परीचा आणि चिंग्याचं
त्यांना सांगायला सगळं प्रोसेस.
अगं बाई,
राखी पौर्णिमा साजरी झाली, मस्त अशी राखी पौर्णिमा साजरी झाली. आणि इथे हृदयासाठी जी राखी चिंगीने आणली होती ना ती ठेवली होती. आणि इथं मस्त, आणि चिंगीचा लुक बघा, नऊवारी साडी वगैरे घालून मस्त नवरी नटली. आणि इथं परीची गडबड पैसे घेण्यासाठी बघा.
हे माय
आणि मी हे व्हिडिओत आत्ता बघते, मला हसायलाच आलं.
तुझं पदर हे कर.
लेक मुलांचं कसं असतं ना, आणि हृदयने तिला काय गिफ्ट दिलं तर हृदयने ना तिला टॉय दिलं, म्हणजे कासवचं जे सॉफ्ट टॉय ना ते दिले.
थांब, नंतर हे कर म्हणतो.
इथे चिंगीने मग परत हृदयला राखी वगैरे बांधली.
थांब पुळील, थांब थांब थांब. खाऊ घाल म्हण.
तिला काय एवढं कळत नाही, त्याच्यामुळे तिच्या मम्मीचंच असं आहे.
तुझाच भाऊ आहे, आम्ही कुठं खाऊ घाल.
आणि अन्वीचं बघा मागे कसं चाललंय बडबड बडबड, ती कशी बसली जोडीने.
आणि मी ती आत्ता म्हणणार होती मी काका कुठं काका तर कसं ग कोण बांधते ग म्हणाले म्हणणार होते.
हे मामा मामाची मुलगी वगैरे यांना आम्ही चिडवतो की नवरा बायको, आणि म्हणजे तो म्हणतो की माझी बायको आहे, ती म्हणते हो मी हृदयला सोबतच लग्न करणार आहे. तर यांचं असं चाललेलं असते बघा. ही चिल्लर पार्टी आता कशी मस्तपैकी बसली आहे आणि मस्त वाटतं असं लहान मुलं वगैरे खेळत वगैरे चाललं की. मग तिथून आहे ना मी आम्ही इकडे आलो. ही मम्मीच्या कामावरची सगळी मुलं आहेत, तर तिथे आम्ही राखी पौर्णिमा साजरी झाली. मी दरवर्षी इथे कोणीही यांच्या रूमवर असू दे, मी राखी त्यांना बांधते. ह्या सगळ्या चार पाच भावांना मी राखी बांधते आणि आम्ही निघालो होतो बाहेर. तर आम्ही निघालो होतो इथे ज्या आता जरा लेटेस्ट ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत ना दुसऱ्या, त्या पोपटी कलर वगैरे चालू आहेत ना, त्या साड्या बघण्यासाठी. तर ती म्हटली आपण बघून तर येऊयात, नाही तर तिथे जर बाहेर जर महाग वाटल्या तर मग आपण दुकान ऑनलाईन घेऊयात मग. आणि आम्ही आज पण आम्ही तिघींनी ह्या सेमच साड्या केल्या होत्या आणि मी ही अशीच बाही शिवणार होते, पण यांना काही एवढी आवडली नाही. ते म्हटलं नको नॉर्मलच शिव म्हटलं, मग मी अशी शिवली. तर कसा वाटतं बघा आमच्या तिघींचा लुक. मस्तपैकी आमचं नटापटा वगैरे चालला होता. चाल आम्ही निघालो आहे आता. राखी पौर्णिमेचा दिवस असा गेला फिरण्यात वगैरे आणि सहसा आम्ही जात नाही. आणि काका आमच्यासोबत आले होते. काका म्हटले की ठीक आहे चला, त्यांनाही मोबाईलचा कवर वगैरे घ्यायचा होता, ग्लास वगैरे बसवायचा होता. मग ते म्हटले आम्ही येतो तुझ्यासोबत चल म्हटले. आणि इथं आम्ही टकलू मामाला खूप मिस केलं, कारण ते नव्हते, ते गावाला गेले होते. तर इथे दीदी.
हे राखी पौर्णिमे.
पौर्णिमेच्या दिवशी ह्या सगळ्या छोट्या छोट्या पिक्स मी काढलेल्या आहेत आईसोबत, दादा दादासोबत. राखी पौर्णिमेचे जे काही आम्ही साजरं केलं आहे ते सगळं असं आठवणी राहतात आपल्या ह्या की राखी पौर्णिमेला. आणि हे गिफ्ट हृदयाने परीला दिलेले आहे. आणि ते आजीची, नातवाची, सगळं आमचं, ही माझी माहेरची फॅमिली, हे सगळ्या आमचे फोटोशूट वगैरे काढ झाले. छोटे छोटे म्हणजे आठवण राहते आपल्याला की असं हे त्या त्या क्षणाला त्या त्या गोष्टी झाल्या, असं तसं ही आठवण राहते. तर इथे सगळ्या ह्या गोष्टी, हे छोटे छोट्या क्लिप्स आहेत त्या तुम्ही बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि सोबतच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर बाय.